नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
अयोध्या या ठिकाणी होणाऱ्या भव्य श्री राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेनिमित्त वाई तालुक्यात ओझर्डे गावामध्ये मोठा उत्सव साजरा केला गेला. वाई तालुक्यात प्रत्येक गावात हा आनंद उत्सव साजरा केला जात असून वाई तालुक्यात ठिकठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आली. विशेष म्हणजे गावगावामध्ये देखील रांगोळ्या काढून विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. वाई शहरातील ओझर्डे या ठिकाणी आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. चौकामध्ये जय श्रीरामाचा जयघोष आणि भगवे झेंडे फडकताना दिसत होते. श्री रंगीबेरंगी फुलांच्या आकर्षक कमानी रोषणाईनं सजवलेल्या रथात श्रीरामांचा जयघोष झाला. सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, प्रभू रामचंद्र भगवान की जय अशा जयघोषानं ओझर्डे परिसर दुमदुमून गेला. कीर्तन, भजन आणि श्रीरामाच्या नामस्मरणानं ओझर्डे गावातील वातावरण भारावून गेलं. ओझर्डे इथं प्रमुख राम मंदिरामध्ये दिवसभर भाविकांची वर्दळ सुरू होती. पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक उत्साहात साजरी करण्यात आली. नागरिकांनी S M S, social networking साईटवरूनही श्रीरामाचे फोटो पाठवून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. श्रीरामांच्या रथाची मिरवणूकही यावेळी काढण्यात आली. गावातील महिला, भजनी मंडळ, सर्व तरुण वयस्कर मंडळी या मिरवणुकीमध्ये मोठ्या उत्साहात उपस्थित होते. ओंकार पोद्दार, वाई प्रतिनिधी.
जे अयोध्येमध्ये आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या निमित्ताने अख्खा देश राममय झालेला आहे. त्याचप्रमाणे ओझर्डे गावामध्ये सुद्धा आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून चित्ररथाचे आयोजन केलेलं आहे आणि तिचं पूजन आता नुकतंच झालेलं आहे. ही मिरवणूक संपूर्ण गावामध्ये भव्य दिव्य स्वरूपात करण्याचा मानस ओझर्डेकरांनी व्यक्त केलेला आहे. आणि त्या दृष्टीने महिला, पुरुष, लहान मुलं, लेझिम, ढोल, वारकरी हे सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. खरं बघितलं तर उद्या आपण सर्वांनी फार मोठ्या पद्धतीनं दिवाळी ज्या पद्धतीनं साजरी करतो त्या पद्धतीनं आपलं आपण साजरी करायची आहे. उद्या सर्वांनी पारंपरिक ड्रेसमध्ये सकाळी नऊ वाजता विठ्ठल मंदिरामध्ये श्रीराम स्तोत्र आपण पठण करणार आहोत. त्यानंतर दहा ते अकरा, दहा ते बारा भजनाचा कार्यक्रम आहे. बारा ते एक अक्षदा वाहण्याचा कार्यक्रम आपल्या इथं श्रीराम मंदिरा मंदिर आहे त्या ठिकाणी अक्षदा अर्पण करण्याचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर प्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तसेच उद्या संध्याकाळी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने आपापल्या घरापुढे दीप प्रज्वलन करून विद्युत रोषणाई करण्यात अशा पद्धतीने ओझर्ड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर राम राममय ओझर्डे झालेला आहे आणि उद्या हा उत्साह आणखी केला जाणार आहे. धन्यवाद. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. धन्यवाद.